सर्वांना जयूच्या किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला, ह्याच्यामध्ये छोले मी उकळून घेतलेलं आहे अं, ह्याच्यामध्ये कुकरमध्ये. आता वाजले साडे दहा. तुम्हाला महत्त्वाच्या गोष्टी बोलायच्या आहेत म्हणून व्हिडिओ बनवत आहे, ते पण कुणाबद्दल? कोमलताईबद्दल. त्यामुळं खूप गरजेचं आहे समजून घेणं आणि माझ्याकडून चुक्या झाल्यात ते पण माझ्या गैरसमजमुळे. त्यामुळे ना तुम्हाला समजवते आणि खूप गरजेचं आहे तुम्हाला सांगणं. आणि चला, कारण अं, कुणाच्या माझ्याबद्दल पण गैरसमज कुणाबद्दल अं, माझ्या यूट्यूब फॅमिलीमधून झाले असतील, नाहीतर कुठून, जसं माझ्या मनात गैरसमज झाला होता अं, आपल्या कोमलताईबद्दल तसं. तर चला, आता गायूला आंघोळ केली. गायू राणी बघा, हाय करतो. गुड मॉर्निंग करो. गुड मॉर्निंग. नोजी आ रही है, बोलो. जुकाम हो गया. तर फ्रीज लांब आहे. तर गायूला सर्दी झाली, मला झाली, सर्वांना झाली. मोसम इतका खराब आहे, तुम्हाला सांगू शकत नाही, इतका खराब आहे. क्या बोल रही तू? पप्पा की नाही खराब? तर पप्पाची एकटीचीच खराब नाही वाटतं. हां, जा जा, आराम कर ले बाबा, जा जा जरा जा. इस पे बैठ जा, आजा, इधर बैठ जा. तर दुसऱ्या चेअरवर गायूला घेते. पिलू, दरवाजा बंद कर ले तो. कर लिया? हां, ठीक आहे, चलो. तर आता चला, मी बस पोझिशन चेंज केली, कारण का गायूला अं, इथं बसवलं ना, ते बघा, चेअरवर हिटरपाशी बसवले, म्हणून मी पोझिशन चेंज केली. तर चला, महत्त्वाच्या गोष्टी बोलते. आणि कोमलताईंची तब्येत खूप खराब आहे, इतकी खराब आहे सांगू शकत नाही. आणि इथं मोसम एवढा खराब आहे, नेटवर्क पकडना इथं आणि नेटवर्क येतच नाही. व्हिडिओ आम्हाला अपलोड करायला दिवस दिवस निघून जातो. तर कुठला पण व्हिडिओ म्हणा काही, जसे इंस्टाग्रामवर मी काही रील्स अपलोड करत असते, तर माझे ना, आता मी व्हिडिओ बनवत नाही इंस्टाग्रामला. जे हाईड करून ठेवलेले आहेत तेच मी पब्लिश करत असते. पण पब्लिश करायला इतका वेळ जातो, एक ते दीड तास जातो मला. इंस्टाग्रामचे सुद्धा एक छोटीशी रील तीस सेकंदाची, तर एक व्हिडिओ अपलोड करण्यासाठी मला दिवसभर जा जातो, कारण आपण हे नाही लावलेलं. क्या हुआ बेटा? हां हां, वायफाय नाही लावलेलं, कारण का अं, सोनू दहावीत आहे आणि जास्त करून मोबाईलमध्ये राहतो. वायफाय लावून घ्यायला काही अं, अडचणी नाही, पण अं, कसं आहे, सोनू मोठा झाला आहे आणि ते मोबाईलमध्ये राहील आणि ज्यादा करून आन्सर ते हुडकल की मोबाईलमध्ये अं, शिक्षणाचा. आता बघा, आपण म्हणतो नाही, मुलं करतेत तसं, होऊन जाईल एखाद्या वेळ पळल, म्हणून का नाही आम्ही ती वायफाय नाही लावलेलं. जे आहे मोबाईलमध्ये, म्हणून त्याला पुस्तकं वाचावं मुलांनी, म्हणून आम्ही वायफाय लावलेलं नाही लावलं. मग त्यामुळे ना नेटवर्कचा खूप प्रॉब्लेम आहे. आता ऊन म्हणजे बघायला भेटेना. दिल्लीचा मोसम हे तुम्हाला अं, ह्याच्यामध्ये दिसत काय न्यूजमध्ये. तर माझं हे बोलण्याचं तात्पर्य हे आहे, त्यामुळे मी अ, जसं कोमलताईंचे व्हिडिओ अजिबात बघितले नाही. त्यांना त्यांच्याबद्दल मला माहीत नाही, त्यांचं काय चाललं आहे काय नाही, कारण ऑनलाईन क्लासेस पण घरात चालू होते, त्यामुळे मी कुठंच फोन करू शकत नव्हती. आणि कुणाचं व्हिडिओ बघायचं म्हटलं की थोडंफार नेट असायचं, ते मुलांच्या शाळेत पण खतम होऊन जायचं. रडायची मुलं, मग मी ऑनलाईन क्लासमध्ये माझं हे चालना झालं आहे, नेटवर्क येईना. तर मॅडमला सांगायचं, मॅडम म्हणायचे, "कोई बात नहीं भैया, बेटा, एक कोई आप करते रहो, प्रोसेसिंग पे रहेगा, कभी अटेंड हो जाएगा, उसमें समझ लेना या अ, दोस्तों से अ, ये ले लेना वर्क." तर त्यामुळे ना तसं मी अटेम्प्ट असंच करून घेतलं. त्यामुळं कोमलताईचं काय आहे काय नाही तेच माहीत नाही. सासूबाईंचा माझा मृत्यू म्हणजे आता अं, तीस ऑक्टोंबरला न- झालं. त्यावेळी क कोमलताईंचा कॉल नाही आला, तरी पण म्हणते कोमलताईंची माझ्याकडून अशी काही चुकी झाली की कोमलताई, मी फोन पण मध्ये केला होता, त्यांचा मोबाईल खराब होत होता ना झालेला त्यावेळी, आता परत केला होता, तर कोमलताई मला आन्सर तर देत नव्हत्या, उचलतच नव्हत्या फोन. अशी काय चुकी झाली बाई माझी की कोमलताई फोन उचलेना, असंच मी म्हणायची. पण माझी गैरसमज झाली का नाही? तर अं, फोन उचलायचं नाही, मला काहीतरी रिप्लाय यायला पाहिजे. व्हिडिओ तर पाहिलेच नाही, कारण टाईमच नाही, तुम्ही माहीत आहे. परत अं, एक कमेंट अशी ताईंची कमेंट आली मला की ताई बघ ना, रिप्लायसुद्धा दिलेत मी मावशी ताईंना, तर कोमलताई बघ ना कसली रडते ग, अवस्था कशी झाली. तर मी म्हटलं, बाई काय झालं? म्हणून मी कमेंट मी रिंग केली रिंग केली साडेनऊ नऊ वाजता रात्री, तेव्हा का नाही ते हॉस्पिटलमध्ये गेल्या होत्या. त्यांचा ताईंचा पाय खूप सुजलेला आहे. पहिल्या बाथरूममध्ये बसताना त्यांना पाय फोल्ड व्हायचा आणि सरळ, म्हणजे फोल्ड पण व्हायचा आणि सरळ पण व्हायचा. आता तो काहीच होत नाही, आता सुजलाय आणि असाच झालाय पाय, म्हणजे सरळ ते फोल्डच होईना आणि खूप सुजलेला आहे. काल आम्ही दोघी बहिणीने एक ते दीड तास फोनवर बोललो, पूर्ण डाऊट आमचे मनातले क्लिअर करून घेतलं आणि जे काय काय बोलले ते पूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ठीक आहे. तर अ, काल मी अ, दुसऱ्याच्या मोबाईलमधून कालची लाईव्हसुद्धा बघितली, त्यावेळेसुद्धा बोलणार आहे मी. तर अ, ताईंना म्हटलं, का हो ताई, म्हटलं माझ्याकडून काय चुकी झाली होती? त्या दिवशी मी फोन केला, माहीनं उचलला नाही उचलला, दोन वेळा कॉल केला. मी म्हटलं आज पण माझा फोन उचलला ना कोमलताई, आता कसं मी कॉन्टॅक्ट करू? माझा जीव थांबत नव्हता ताईंची कमेंट मावशींची बघून. तर मला माघारी फोन आला, तर माही होती. मग म्हटलं का हो ताई, असं का माझ्यावर रागवला? म्हटलं कोमलताई काय झालं? ते म्हटले की ते म्हण हा माहीचा आवाज आला. मी म्हटलं बाळा मम्मा कुठं आहे? मम्मा दवाखान्यात गेली मा- मावशी. तर मी म्हटलं अच्छा, तर बाळा मम्माला मम्मा आल्यावर सांग काय झालंय, मम्मीचा पाय सुजलाय. आता त्या बाळाला काय करणार आहे मला सांगायचं, मी विचारते की त्याला काय समजना. तर सूज आली आहे, बाकीचं काय नाही ना, काय नाही. तर फोन ठेवला. मी म्हणलं बाळा मम्मी आल्यावर मात्र फोन करायला सांगा. आणि मग दहा पंधरा मिनटं अशी बोलले, पण त्या बाळाला काय कळतंय ना रात्रीचं. मी म्हटलं मोबाईल, तर म्हण मावशी मी भीती म्हणून मम्मीनं मोबाईल माझ्यापाशी ठेवला आहे आणि कोण नाही, पप्पा आणि मम्मी गेलेत. मी म्हटलं ठीक आहे बाळा. तर नाही तेव्हा बस एवढं ठेवून बोलून झालं. मी व्हिडिओ बनवू तर कसा बनवू, पूर्ण माहिती पाहिजे ना. आणि मी काय व्हिडिओमध्ये बोलले की गैरसमज पण होऊन जातो.
काय पब्लिकच्या मनात नीन हेन ते. तर म्हणून मी व्हिडिओ काही बनवला नाही, काय नाही. काल ताईंचा फोन आला, मी खूप मिस करत होती, फोन पण उचलला ना. आता त्यांचं दुःख त्यांना माहीत, ते म्हणतात ना ज्याच्यावर बिततं त्यालाच कळतं. राग मानणारी क खूपच आहे. जसं माझ्या मनात गैरसमज झाला होता ना, तशी राग मानणारी म मनात गैरसमज करणारी खूप आहेत. आपल्या ज्याच्यावर घडतं त्यालाच कळतं. जसं कोमलताईला कळत होतं, त्यांना सुचत नव्हतं आणि मी करते तर आपलं माहिती कधी होणार, कसं होणार माझं हे. मग झालं आणि ताई म्हणल्या का हो ताई, म्हणलं मी फोन उचलला ना. म्हणली काय नाही ताई, माझी तब्येत म्हणलं आज करावं म्हणून केलं. म्हणलं अशी अशी आहे. मी म्हणलं काय काय झालं, तर म्हणती पाय माझा ताई फोल्ड होतोय, फोल्ड झा फोल्ड होईना, बाथरूमाला बसा येईना, उठा येईना, कामं घरातले जेवणाचं बनवा येईना, सगळं सगळं जे सांगितलं ते सगळं ऐकलं. म्हणलं ताई, आणि सगळं बोलून झालं. दोघीमेकीचं आम्ही काय करायचो पहिल्यापासून माहीत आहे ना, एकीमेकीला आमच्या मनातल्या गोष्टी एकीमेकीला शेअर करतो. मी पण खूप रडायच्या, त्या पण अशा गोष्टी मनात ज्या जवळच्या आहेत त्या जशा गोष्टी आम्ही एकीमेकीला शेअर करायचो. आता महिन्यात दोन तीन महिने झालं, ऑक्टोबर नोव्हेंबरपासून कॉल करत नाही, कारण टाईमच नाही. आणि त्यामुळे ताईंची तब्येत तशी झाली, मग बोललोच नाही आम्ही. आणि परत म्हटलं ठीक आहे, तर विचार केला मी काय पहिले व्हिडिओ बनवणार होती. परत तुम्ही सांग, आपण सगळं सांगतो, सगळे मनातलं असं असतं, त्या त्या हॉस्पिटलमध्ये जा आणि त्या हॉस्पिटलमध्ये जा, इथं तिथं जा. मला सांगा कुणाला वाटतंय, वाटत नाही की मी अशीच दोन्ही पायांना अद्दू राहू आणि मुला माझ्या मुलीसोबत ना फिरू, माझ्या नवऱ्याला खुशी ना देऊ आणि माझे म्हणजे दुनिया फिरते तसं मी फिरायचं नाही, असं कुणाला वाटतंय? सगळ्यांना वाटतं का नाही? मी किसो अंदर जा खे खू खू कर मत खाशी के दवाई पिले, तर वाटतं का नाही सर्वांना? मग त्यांनी असं वाटतंय का आपल्याला की ती दाखवत नसतील? त्यांचा कुठलाही दवाखाना चुकला नाही, एवढे दवाखाना करते सगळे, मी रिपोर्ट पाहिलेत, सगळं आमचं बोलणं होतं. मग कुणाला वाटत नाही की माझी बायको फिरावी, माझी बायको माझ्या मुलीवर सोबत व्यवस्थित राहावी, दुनिया जशी फिरते तशी. एक दिवस मला जेवण नाही दिलं तरी चालेल, पण माझा संसार सुखाचा राहावा, माझी बायको सरळ राहा, व्यवस्थित राहावा, हे कुणाला वाटत नाही, कुठल्या नवऱ्याला वाटत नाही, कुठल्या मुलाला वाटत नाही की माझी आई की दुनियाची कशी हात पकडून आई मुलांना घेऊन फिरते तशी माझी आई का फिर, कुणाला वाटत नाही सांगा ना. आपण कमेंट करून बसतो, बघितलेत निगेटिव्ह कमेंट पण येते ताईना, कालचा लाईव्ह पण बघितली, तर ह्याच्यावर एक बार पहिली बोलते की कुणाला वाटत नाही की स्वतःच्या बायकोला हे व्यवस्थित करायचं, मुलावर फिरायचं, मुलीवर, एका आईचं प्रेम म्हणजे जे भेटतं ती देऊ शकत नाही. बसून घरात सगळं ते बघताना किती क्लीन काम असतं सगळं, कुणाच्या तुकड्यावर जगत नाहीत ते, कुणाच्याही नाही. स्वतः म्हणते जयश्रीताई मी जिवंत आहे तोपर्यंत नवऱ्याचं पण मी कधी बोलून घेणार नाही, अशी राहणार आहे मी. तर आपण म्हणतो, तुम्ही म्हणता फोनपे करते, गुगल पे करते, फोन नंबर तुमची पोटी काळजी पोटी तुम्ही म्हणता, ताई आमच्यावर काय बितलंय हे तुम्हाला माहीत आहे. देत देणारी कधी बोलत नाही, मदत करणारे, पण बाकीचे आहेत ना जगून देणार नाही. कोमलताई अशी मदत कधीच घेणार नाही. तर का नाही.
मला तेच म्हणायचं आहे, कुणाला वाटत नाही की अं, हे व्हावं तर सगळे हॉस्पिटल वर्गण काढून असे टावेल मागतं अं, हे असं गावातनी भीक मागल्या मागितल्यासारखं असं वर्गण काढून एक एक रुपये भीक मागून त्यांनी ऑपरेशन केलं आहे कोमलताईची. हे सगळी माहिती आहे तुम्हाला पण. हे मी माहिती दुबारा परत येते, माझे नवीन यूट्यूब फॅमिलीमधून बघत असताल तर. त्यांनी वर्गण काढून हे मणक्याचं सगळंच ऑपरेशन केलं. पुऱ्या बॉडीत नकापासून तर केसापर्यंत आत्तापर्यंत चक्कर चालू आहे. डॉक्टर काय जबाब देते तुम्हाला माहीत आहे, त्यांच्या व्हिडिओमधनं सगळं माहीत आहे. आणि व्हिडिओ रोज त्यांचे बघा, मी हात जोडून विनंती करते. तर असं आहे. आणि लोकांना वाटतं दिलं ना, ट्रोल खूप करतात, माहीत आहे ना. त्यासाठी कोमलताई कधीच कुणाची मदत पैशाची घेणार नाही, पण मदत घेणार त्या कशाची? व्हिडिओ. त्यांचे पस्तीस छत्तीस हजार फॉलोवर आता फॅमिली आहे यूट्यूब फॅमिलीची. तर इथून पण माझ्या फॅमिलीमधून जावा, सबस्क्राईब करा कोमल बनसोडे. मी लावते तरी पण त्यांचं हे. आणि जाऊन कोमल बनसोडे आपण सर्च मारलं तरी त्यांचा, त्या ताई कुठंही दबून नाही. त्यांचा फेमस आहे, म्हणजे व्हायरल आहेत त्या सोशल मीडियावर, माझ्या आधी खूप पहिलेच्या आहेत. त्यामुळे ताईंचं सगळीकडेच माहीत आहे. ताईंना सपोर्ट करा. एवढे त्यांचे पस्तीस छत्तीस हजार फ म्हणजे यूट्यूब फॅमिली आहे, त्यातली दहा हजार जर रोज बघत असते ना तरी त्यांचा महिन्याचा खूप खर्च चाललेला आहे, खूप. तर त्यांना ना एक व्ह्यूज तुम्ही एक दिवसातनं आपण दहा शॉर्ट बघितले तरी दहा एवढा मोठा व्हिडिओ नसतो त्यांचा पण, माझ्यासारखा छोटे आठ नऊ दहा मै मिनिटाचाच असतो. तर तुम तुम्ही जर एक दिवसातनं एकच व्हिडिओ पाहिला ना, त्या व्हिडिओ थ्रू त्यांना अं, उ- उपचारचं, महिन्याचा उपचार आहे ना खूप चालू आहे आता, तर त्या त्याचं तरी त्याचं फीस तरी पैसे निघून जातील. म्हणून त्यांचा व्हिडिओ बघा ताईंचा. एवढे आता छत्तीस चाळीस हजार असून पण नाही, त्याच्यातले थोडे दहा हजार तरी एका दिवसात व्ह्यूज आले ना, त्या ताईंचा अं, महिन्याचा खर्च निघून जाईल त्या उपचाराचा. तर तेवढीच ही विनंती आहे सर्वांना. आणि निगेटिव्ह कमेंट नका करू. जसं वाटतं ना, जसं की मी बोलले आणि पैसे घेणार नाही, ताई कधीच घेणार नाही, पण तुम्ही व्ह्यूजच्या थ्रू व्हिडिओ बघून त्यांना नक्कीच मदत करू शकता. ही मदत तर नक्कीच त्यांच्या कष्टानं ते घेईल. तुमच्या एका व्ह्यूजने त्यांना खूप काही अं, हे भेटून जाईल, कारण त्या खूप हे आहेत. त्यांना असं वाटतं की मी स्वतःच्या कष्टानेच अं, हे करू, कुणाचं घेऊन मी अं, उद्या काय माहिती आहे का ना काय करते, अं, आम्ही केली, आता आम्ही किती सण केलंय आम्हाला माहीत आहे, आम्ही जाणवतो. त्यामुळं ताई पहिल्यापासून म्हणते, जयश्री ताई मी जिंदगीत कधीही मदत पैशाची नाही घेणार, पण मला मदत करायची असली तर माझ्या यूट्यूब फॅमिलीने मला व्ह्यूज थ्रू व्हिडिओ बघून मला मदत करू द्या, असंच म्हणायच्या पहिल्यापासून. तर काय ट्रोलचे असे आपले एक दोन असे कमेंट असतात की नातेवाईक नातेवाईक असे व्हिडिओ टाकू नको. कालच्या लाईव्हमध्ये पण बघितलं मी, ऐकलं रात्री ताई दुसऱ्याच्या मोबाईलवरून, ज्यांच्या घरात ना वायफाय लावले त्यांच्या त्यांच्यातनं, तर अं, त्या लाईव्हमध्ये पण असं आहे की अं, तू असे व्हिडिओ नको टाकूस, अं, रिश्तेदारांना त्रास होतोय. मला सांगा, त्रास होत असेल तर मला सांगा, तुमच्यापाशी सुख असेल ना, आईजवाली चप्पल आहे घर घरात घालणार, तुमच्यापाशी सुख असेल ना, तुमचे नातेवाईक पळून नक्कीच येणार. कारण मी जाणीव केली त्या दोन चार वर्षात ना, तेवढ्यात मी म्हणत आहे. माझ्या जागेवर तुम्ही पण आहे, सर्व तुम्हाला सर्वांना माहीत आहे कोण नातेवाईक कोण कशात येत नाही. जिथं दुःख असेल ना, ती फोन आपण केला तरी उचलणार नाही आणि लांब पळून जाणार. कोण नातेवाईक तर आपला घर परपंच बघा येणार नाही. त्यासाठी ना त्या ताईंचं बरोबर आहे. मला सांगा, नातेवाईक आता दिसत नसेल का? एक महिना झाले ती दीड महिना झाले तडपडते, कोणतरी आलंय का? जे पण कोण येतेत ना त्यांचा व्हिडिओ त्यांच्याबरोबर असतोच का नाही? तर कुणी आलेत का? तसंच असतं. नातेवाईक जेव्हा तुमच्यापाशी असेल ना, नको म्हटलं तरी तुमच्यापाशी येतील. आणि जेव्हा तुमच्यात दुःख असेल ना, आपल्यावर दुःख आले, दुःखाचा दिवस असेल या आपल्याला कशाची गरज असेल तेव्हा विचारणार पण नाही, मदत तर राहू द्या, विचारणार सुद्धा नाही. कारण पैसे मागल, अरे यार मदत मागल. त्यासाठी नातेवाईकाचं काय घेऊन बसू नका आणि नातेवाईकबद्दल त्यांना कमेंट निगेटिव्ह करू नका. जसं ते अं, बोलत होते ना, म्हणजे अं, ह्याच्यामध्ये लाईव्हमध्ये कमेंट करता, नॉर्मलवर करता, निगेटिव्ह कमेंट केल्याबद्दल कोमलताईला अजून त्रास होतो. जसं की चांगला माणूस झाला असेल कोमलताई सोडा, मी म्हणा, तुम्ही पण त्यांच्या जागेवर ठेवा दुसरे, हो का? निगेटिव्ह कमेंट ना तो आपण म्हणतो मनाव घेणार नाही, पण येतं. जसं ती काही ना काय मी काय चुकली नाही तरी मला असं का बोलले, ते मनाव येतं. मग निगेटिव्ह कमेंट करूच नका. आपल्याला काय करायचं असेल ना पॉझिटिव्ह बोला, त्यांच्याबद्दल पॉझिटिव्ह बोला. मान ती म्हणत नाही का डॉक्टरची दवा काम करत नाही तिथं माणसाची दुवा काम करते, तशी दुवा करा. हा, एक व्हिडिओ बघा ताईचा दिवसातून एक. तर निगेटिव्ह कमेंट करणाऱ्याला हात जोडून विनंती आहे, नका करू. कोण नातेवाईक कोण कोणाचे नसते. जेव्हा तुमच्यापाशी असेल येतील, पण जेव्हा तुम्हाला गरज पडेल तेव्हा पैशाचं थोडा नॉर्मल एक सपोर्टची गरज नसते का, हां आम्ही आहे तू घाबरू नकोस, बस ह्या गोष्टीचीच पण सपोर्ट तुम्हाला देणार नाही, अशी असते नातेवाईक. तर मी माझं म्हणण्याचं तात्पर्य हेच आहे, र- हे कोमल बनसोडे हा चॅनलचं मी थंबनेलवर पण टाकते. ह्या ताईंच्या चॅनलला ना प्लीज तुम्ही सपोर्ट करा. एक दिवसात ना एक व्हिडिओ बघा. आणि दुसरी मुलगी आहे, त्यांचा खूप प्रपंच. आता मला सांगा, ते दाजी कामाला जातात, आता कुठं पडली का कोमल, कुठं काय केलं का, त्यांचं कामावर मन लागतं का? कुणा कुठल्या नवऱ्याचं लागतं, कुठल्या मुल बाळाचं मुल मुलगा म्हणा मुलगी म्हणा, माझ्या आईला काय होतं, कुठल्या अभ्यासात मन लागतं, लागत नाही. मग आता घरात खर्च पण वाढला, कारण ती कर सरकारी जॉब नाही, नाहीतर काय दुसरीची काय बँक बॅलन्स म्हणजे असं बँक बॅलन्स सोडून द्या, काय शेतीवाडी, शेतीवाडीतलं काय खायला येतंय असं काही नाही. जसं काय असेल ना, रोज रोजची रोटी ती म्हणत नाहीत का, रोज काम केलं तेव्हा आपलं पोट भरलं, तसं ताईंचं आहे. जर दाजीच पुढे कामावर गेले, रिक्षा चालवतेत बाई, थोडासा विचार आलं, माणसं आपल्या गाडीत बसलेली असते, मग कुठं काय तो पण भीती असतं ना, दाजींचं पण भीती वाटते मला की बाई ड्रायव्हरचं काम आपल्या जबाबदारी, खूप माणसं मागं बसलेली असतात आपल्यावर पॅसेंजर त्या रिक्षातून. मग कुठं ते ताईंचा जर त्यांचा विचार आला कुठं काय करते, ट्रॉफिक असतात, काय ना काय असतात, मग ती गाडी पण व्यवस्थित चालवावं. आणि बायकोचा पण विचार येत असतो की काय चालले काय चाललंय तिचं, कुठं पडली का, कोमलनं जेवली का नाही, असं असतं. मग कामावर कुणाचं लक्ष लागते, मग त्यामुळं काम सोडून घरातच कुठल्या कुठला हातचा व्हायला नको आणि बायकोला आपण बघत राहावं म्हणून घरात, मग पोटाला काय असं आहे. त्यासाठी आपण जर एक एक व्ह्यूज, ते तर पैशाची मदत अजून घेणार नाही तुम्हाला सांगते, एक एक जर व्हिडिओ एक एकच दिवसात नाही एक व्ह्यूज तरी त्यांना आपण सगळ्यांनी दिलं ना सगळ्यांनी, तर त्यांचा पूर्ण महिन्याचा उपचार होऊन जातो. आणि निगेटिव्ह कमेंट करणाऱ्यांना प्लीज करू नका, त्यांना पॉझिटिव्ह करून उठवा, ते व्यवस्थित होतील. आणि तुमच्या कृपेनं तुमच्या प्रार्थनाने त्यांचं जसं की फोल्ड पहिला होत होता तसा तरी पाय व्हावा. खूप बेकार हालत आहे ताईंची आता, खूप. मी कधीच मी मी कुणाबद्दल वाईट बोलत नाही, कोणाचा व्हिडिओ तर बनवत नाही. मी कोमलताईंना कायमचं त्यांच्याबद्दल उभी असते, कायम. फक्त एकच अशी आहे कोमलताई की मला त्यांनी रोड दाखवला, मला त्यांनी खूप सपोर्ट केला. ते दिसतेच असं पायाने आदू, पण ते दिमागनं खूप तेज आहे. आपल्यासारख्यांना सपोर्ट करून इतकं स्ट्रॉंग बनवता, इतकी स्ट्रॉंग लेडीज आहे, इतकी त्यांच्यापासून खूप चांगलं शिकायला इतकं आहे, त्यांना डोकं इतकं आहे की ती म्हणते, काय म्हणते रात्री बी, जयश्रीताई माझं देवानं काही वाईट केलेलं नाही, बघा काहीच वाईट केलेलं नाही, मी लई आनंदी आहे, मला फक्त मला काही वाईट केलेलं नाही, मी हाय खुश आहे, खाती पिती व्यवस्थित आहे. मग एवढं त्यांच्यापाशी सहनशक्ती आहे. आपण सगळं शरीरानं चांगलं असून आपण म्हणतो आता काय नाही राहिलं, काय तरी करून घ्यायचं, नाही तसं नाही. कोमलताई खूप चांगले आहेत. तुम्ही बघितलं ना अशा ह्याच्यात पण घर कसं, नवऱ्यावर लक्ष ठेवते, बाळाला कसं ठेवलंय, स्वतःचं कसं, तरी पण कधी पैशाची तिने मदत घेतलीच नाही. आणि करा पण फोनपे गुगल पे करतो द्या, नको बाबा मला नको, जेवढं होईल तसं व्हिडिओ बघा अशी म्हणते ना. मग काय पाहिजे आपल्याला, खूप स्ट्रॉंग आहेत त्यास, खूप स्ट्रॉंग. तर माझ्यापासून बघा एवढीच विनंती आहे, जावा आणि प्लीज कोमल बनसोडे ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. निगेटिव्ह परत म्हणते, निगेटिव्ह कमेंट नका करू. खूप मनाला लागतो, बोलून दाखवत नाही, ल लय दाखवत, लय वाटतं. फक्त ताईंच्याबद्दल प्रार्थना पर करा आणि दाजी आता जाते, घरात राहते, त्या त्यांच्या व्हिडिओ थ्रू तुम्हाला सगळे भेटून जातील. त्यांचा व्हिडिओ बघत जावा, त्यांच्या व्हिडिओमधनं तुम्हाला डिटेल रोजची मिळत जाईल. आणि डॉक्टर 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 करून सगळे डॉक्टर संपलेले आहेत त्यांचे. आपण म्हणतो ना डॉक्टर, त्या डॉक्टरला दाखव कोमल, त्या डॉक्टरला दाखव, इथं दिसल तिथं, सगळीकडं दाखवलेत आणि रो रिपोर्ट टाकलेले आहेत ह्याच्यावर, कम्युनिटी पोस्टवर पण टाकलेले आहेत, परत सगळीकडे पण पाठवले. तर माझा मोबाईलमध्येच थांबलेला कारण स्टोरेज नव्हतं. तर सगळे डॉक्टर खतम झालेत दाखवून पूर्ण. असे कुठं मुंबई त्यांनी पुण्यात सोडला नाही, कुठले कुठले मोठे मोठे हॉस्पिटल सोडलेले नाहीत, सगळीकडे उपचार करून घेतलेले आहेत. ते उपचारच आता नाही म्हटलं की पैसा घालवून तरी कुठून आणणार सांगा. आपण जिथं बोलल, आपण आपल्याला वाटतं की तिथं जायला पाहिजे, आपण सांगाल तिथं सगळीकडे जाऊन आले. ती म्हणते थकलेत जयश्रीताई मी सगळीकडं जिथं बोलाल तसं आपली लोकं जसे पब्लिक बोलत होते इथं जा तिथं जाऊन आले, तिथं काही नाही, डॉक्टरांनी काय जबाब दिलं, ज्या द्या पहिले डॉक्टरांनी दिलं तेच उत्तरं भेटली, परत तिथं सगळ्या डॉक्टरांनी ते तेच उत्तरं दिलेली आहेत. त्यासाठी आता कुठल्या आप- मी अजून परत जाताना म्हणते एवढी, कुठल्या बा नवऱ्याला वाटतं माझ्या बायकोला जी म्हणते तिथं न्यायचं नाही, कुठल्या स्वतःला वाटत नाही मी करावं. उपचार होत असेल तर शरीराला असं घुटून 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 मरणं चांगलं वाटतंय का? वाटतंच ना, म्हणते तर जावावं. अरे बाबा तिकडं इकडं इलाजच नाही म्हणून सांगितला, त्याच्या उपचारच केला तरी फायदा नाही. आणि उपचार अं, करून सुद्धा पैसे जातात पण उपचाराचा काही इलाजच होईना तर माणूस काय करणार आहे? पैसेच चाललेत पण काही उप उप म्हणजे उपचार होईना. आता सगळं डॉक्टरांनी सगळे सांगितलेले आहेत तरी पण अं, करतच आहेत ना इलाज. फक्त आता इलाजाचं सोडा, तुमच्या सपोर्टीची गरज आहे. जे इलाज चालू आहे तिथं त्यांचा उपचार तो खूप चांगला आहे, डॉक्टर खूप चांगला डॉक्टर आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की उपचार जितकं चांगलं चाललेलं आहे माझं जयश्रीताई खूप छान आहे, तर तेवढंच म्हणणार आहे. उपचाराला पैसे लागतात आता आणि महिन्याची त्यांची उपचाराचे पैशाची फीज निघून जावावी एवढंच तुम्ही त्यांना व्ह्यूज थ्रू मदत करा. ठीक आहे, तर चला काळजी घ्या आणि र- आपल्या कोमलताईच्या चॅनलवर जाऊन नक्कीच भेट द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, धन्यवाद.